नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vibrant ग्रामसभा मध्ये थीम कशा सिलेक्ट करायच्या याबाबत माहिती बघणार आहोत. तर आपली वेबसाईट जी आहे meeting online dot G O V dot in या पोर्टलवर जायचं आहे आपल्याला आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचे आहे. जोपर्यंत आपण vibrant ग्रामसभेची माहिती पूर्ण भरणार नाही तोपर्यंत आपण आपला जी पी डी पीचा जो फीडबॅक आहे तो आपण भरू शकणार नाही. तर आपल्याला आधी vibrant ग्रामसभेमध्ये ज्या थीम नऊ थीम दिलेल्या आहेत त्या सिलेक्ट करायच्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला जो I D आहे egramswarajचा ॲडमिन लॉग इन टाकायचा आहे, म्हणजे प्रिया सॉफ्टचा. ओके, त्यानंतर आपल्याला लॉग इन करून घ्यायचे. लॉग इन केल्यानंतर बघा शेड्यूल ग्रामसभामध्ये आपण ग्रामसभा शेड्यूल केलेली आहे. पब्लिशमध्ये जायचं, बघा पंधरा आठला आपण शेड्यूल केलेली आहे, पण पुढील काही जी माहिती आहे आपण अपूर्ण ठेवलेली आहे ती आता आपल्याला पूर्ण भरायची आहे. तर त्यासाठी आपल्याला बघा ए के एम सेलिब्रेशन म्हणजे आझादी का अमृत महोत्सव सेलिब्रेशन ही टॅब आपल्याला भरून घ्यायची आहे. तर आपण ह्या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्याला वर्ष सिलेक्ट करायचं आहे, तेवीस चोवीस वर्ष सिलेक्ट करायचे आहे. पंचायतची मीटिंग आपल्याला दाखवायची आहे, अंदाजे काय आहे, मी आता ठीक आहे डिसेंबरमध्येच डेट सिलेक्ट केली. त्यानंतर सेकंड आहे स्थापना दिवस, माहिती असेल तर येस म्हणायचं, अदरवाईज नो म्हणायचं. नेक्स्ट काय आहे, whether presentation has been made on localization of S D G, हे सर्व येस म्हणायचं. जे पण टॅब आहे आपल्यासमोर त्यांना सर्वांना येस म्हणायचं. इथं येस म्हटल्यानंतर आपल्याला नऊ थीम येतील, त्यापैकी आपण मिनिमम दोन थीम आपण निवडूया, एक आणि हे दोन, मी दोन थीम निवडल्यात. खाली यायचे संकल्प टेकन, इथे येस म्हणायचं. संकल्पमध्ये आपल्याला इथे एक आणि दोन, मी दोन संकल्प निवडलेले आहेत, किंवा मी एक पण निवडू शकतो, असं काही नाही, एक निवडला. एंटर संकल्प, संकल्पाबद्दल आपल्याला इथं माहिती भरायची आहे. मी ते शॉर्टकटमध्ये भरणार आहेत कारण आपल्याला खूप म्हणजे आपण Panchayat Bhavan has internet connection हो आहे, आहे तर कोणते आहे ते भरायचे खाली. इंटरनेट इन्फ्रास्ट्रक्चर, भारतनेट आणि B S N L. Okay, याप्रमाणे आपले सर्व टॅब भरून झाल्यानंतर म्हणजे फॉर्ममध्ये सर्व टॅब भरून झाल्यानंतर सेव्ह बटनावर आपल्याला क्लिक करायचं.
डाटा सेव्ह सक्सेसफुली झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपण ही टॅब भरले. त्यानंतर ग्रामसभा रिझोल्युशन या टॅबवर जायचं. ही भरून झाल्यानंतर खालून तीन नंबरची जी टॅब आहे त्यावर जायचं. नंतर आपल्याला वर्ष निवडून घ्यायचे तेवीस चोवीस. इथून जो ग्रामसभेचा ठराव तुम्हाला कोणत्या भाषेमध्ये पाहिजे, इंग्लिश, हिंदी, तेलुगू, मी इथे इंग्लिश घेतली. घेतल्यानंतर खाली डाउनलोड फॉर्म आहे, हा फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा. सेव्ह करून घेतो हा फॉर्म. डाउनलोड केल्यानंतर प्रिंट काढून त्यावर सही शिक्का घेऊ शकता तुम्ही आणि सही शिक्का घेऊन सरपंचाचा पुन्हा आपल्याला तो अपलोड करायचा आहे. ठीक आहे, मी डाउनलोड केलेला आहे. खाली आल्यानंतर बघा इथे संमती क्लिक करायचे. डिक्लेरेशनवरती क्लिक केल्यानंतर इथे फाईल चूज करायची. जो आपण जो ठराव अपलोड डाउनलोड केलेला होता तो ठराव इथं आपल्याला अपलोड करायचा आहे. टी पी डी पी हा ठराव मी इथे अपलोड करतो आणि सेव्ह बटनावर क्लिक करायचे आणि ओके. याप्रमाणे आपली अपूर्ण असलेली माहिती पूर्ण करून घ्यायची आहे. ही माहिती भरल्याशिवाय आपण जी पी डी पीचा फॅसिलिटर फीडबॅक भरू शकणार नाही. तसेच आपला जो तेवीस चोवीस या वर्षासाठी आराखडा आहे, चोवीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीसचा आराखडा आहे, हा फॉरवर्ड होणार नाही, याची नोंद घ्यावी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.